चल चल, तुला बॉस कडून येतो आता आमच्या चोपूनच काढतो तुला.
सुट्टी द्यायचं नाही याला आता.
लय घाण मारणार आहे.
बस इथं, बस.
खाली बस.
बॉस, मी तुम्हाला पुसका गुंड म्हणते बघा.
गुंडा म्हणते आणि नालायका, तुम्हाला जरा कळतंय नाही काय?
उठ, उठ. काय झाले?
काय झालं काय? इथं गावात लोक मला बघितल्यावर नुसती मुजरा करतात आणि असल्या बारक्या पोराला मारल्यावर काहीच राहायची आपली.
हा.
लोक आपल्या तोंडात शेण घालतील. एक, जरा तर काही अक्कल पाहिजे तुम्हाला जरा. ए मुला, तू अजून लई बारका आहेस, त्या पद्धतीने बोलायचं आम्हाला, कळलं का?
बर, कोणाला म्हणतोयस?
ए यार, काय करायला?
पळ, पळ, पळ.
ए यार, काय करायला आहेस? बंदूक बाजूला ठेव पहिला ते.
तू पहिला म्हण पुसका गुंडा आहे मी.
अरे म्हणतो खरं, बंदूक बाजूला ठेव पहिला. मी पुस्तक गुंडा आहे, मला कुत्री सुद्धा भेट नाहीत, बस का?
हा, आता जाऊ का?
जा बाबा.
आईला बारकी पोर बंदूक काढायलेली.
अरे काय ती पोरगं काय एवढं एवढं आहे तरी बी
मग काय, जाऊ दे बोंबलत साहेब तिकडे.
हात पाय कापायला लागले.
नालायक ना, इथं भेऊन सोडून आलाय मला. इथं लाज वाटली पाहिजे तुम्हाला काहीतरी.
अहो त्यानं बंदूक काढलेली डायरेक्ट. आमच्या जीवापेक्षा तो महत्वाचा आहे आम्हाला.
अरे लाज वाटतं काहीतरी बोलाय तुम्हाला.
अरे बरं ती राहू दे, ती पोरग काय म्हणलं?
अरे काय म्हणताय, असं एक मागं सरून त्याला कानपट लावलेली, असं डेंगरी फिरल्या फिरत होतं, मागं वळून सुद्धा बैल नाही त्यांना माझ्याकडे. एवढं फास्ट पळत गेलं ते.
काय सांगालाय?
मग काय बरं, जावा जरा, मला बीपीची गोळी घेऊन एक.
आता तर सर्रा होता की, आणि काय झालं तुमचा बीपी वाढला?
अरे मला असं वाटायला जरा माझा बीपी वाढलाय कशानंतर. जावा, मी जरा आराम करणार आहे.
बॉस, बीपीची गोळी.
आणलीस का? बरं झालं बाबा.
बॉस काय लय टेन्शन मध्ये दिसायला आजकाल.
अरे काय करायचं तुला सांगायचं बाबा, तिथे एवढा मोठा मी गुंडा आहे.
कोण म्हणलं तुम्ही एवढा मोठा गुंडा आहे?
हा.
अहो म्हणजे तसं नाही, तुम्ही लय मोठा गुंडा आहे हो असं म्हणायचं तुम्हाला.
हा.
अ काय झाली सांगा आधी.
अरे काय झाले काय, त्या बारक्या पोराकडे बंदूक आहे, अजून आपल्याकडे बंदूक नाही, एवढा मोठा गुंडा असून सुद्धा.
अहो खरं तुम्ही त्याला एक कानाखाली लावल्या ना.
अरे एका कानपडून त्याला काय होते, त्याला असला कुत्र्या चोपायचंय मला जरा.
अहो पण ते बारक्या पोराला मारून माणसं काय म्हणतील? हाय ना तेवढी सगळी इज्जत जाईल.
असं म्हणतेस?
मग काय,
मग एक काम करूया, त्याला आपण रात्रीच मारूया, म्हणजे कोणाला कळणार सुद्धा नाही.
हा हा चांगला प्लॅन आहे.
शंभर टक्के बरोबर.
मग काय जरा कुणी मारले कुणाला सुद्धा कळत नाही.
काहीच कळत नाही हो.
नाईट शो. चला.
जावा आणि प्लॅनिंग करा त्याचं कसं मारायचं, कुठे जाते काय करते बघा जरा.
चालतंय चालतंय.
ओके ओके.
नीट लक्ष ठेवा, जावा, मी आराम करतो.
हा.
अरे काय ते माहिती काढल्यास नाही, कुठे येते ते काय?
अहो सगळी माहिती काढल्या की संध्याकाळी ह्या रस्त्याला फिरतोय आता.
बरोबर तर आहे ना?
होय बरोबर आहे, एकदम पक्की खबर आहे.
बरं एक काम कर, जाऊन पोतं घेऊन ये जा, पोत्यात घालून मारायचं त्याला.
पोत्यात घालून मारायचा.
अरे मग काय, जरा सुट्टी देणे, आपण आबरू काढल्या माझी इथे.
बर बर चालतंय. ओ बॉस, आणलंय बघा पोत.
अरे वा, एक नंबर काम केलेस. आता एक काम करायचंय, नुसतं दिसतंय बघूया, आणि पोत्यात घालून एवढा मारायचा, अरे हा उ असा आवाज सुद्धा निघाला पाहिजे, एवढा त्याला मारायचा.
लय घाण मारायला सुट्टी द्याय नाही. आता आपण काय करायचं, लपून बसायचं?
अरे आपण बस येते येते वाट बघूया.
बर बर बॉस, आता ती यायची वेळ झाल्या, येतील आता ती.
अरे काय लागा तास झाला बसली लागा इथं, यायची वेळ झाल्या.
अहो येतंय, थांबा.
तर मी लगा जातो, मला लघवीला जाडाल्या.
अहो हाय का तुमचं इथं पण आता?
अरे काय इथं काय इथं लघवीला करून आलो, थांब मी.
या लवकर या जरा.
आयला बॉस एकला कुठे महत्वाच्या टायमाला गेले काय माहिती, तर आलं वाटतं ते पोरग. याला डोक्षात आहे नुसतं ती बॉस तर. जाऊन मीच मारतो आता त्याला, देतो दोन कचार. बॉस जरा पगार तर वाढवल.
अरे कोण
मेलं वाटतं. अरे मेलं काय आता जाऊ दे बोंबलत. अरे काल काय सांगायचं लागा रात्री कसलं मारलंय माहिती त्या पोराला लागा.
बर.
अरे लगा ती पाक लागा त्याचा बुक्का केला आले कारण मारलंय त्याला. आता बॉस आल्यावर कसलं खुश होतंय बघ की.
मला मी यायला पाहत लागा काय लागा.
मग काय तर लागा चांगला चान्स घाललास तुला का, लेखान मारलाय त्याला. अरे बरं ती नव बॉस कुठे गेले?
मी पण तेच म्हणायला लागलो, फोन तर लावूया.
अरे
अरे बॉस आलं, काय झाले?
ओ काय
नालाय का, काल रात्री त्या पोराला मारायला सोडून इथं मला मारलायस व्हय?
अहो तुम्हाला कोणी जायला सांगितलेलं त्या वॉशरूमला, तुम्ही होता काय त्यात?
तुम्ही होता आहे करून इथं पागला उडून उडून लाथा घातली तिथं.
अहो मग काय ते पोरगाला मारा म्हणून सुट्टीच दिली ना, लेखान मारला.
पोरगाला माराय उठा आता इथं,
बॉडीवर तर ओळखायचं.
अहो बॉडीवर काय
उठ ना नालाय का, जा तिथं आता.
जागा दे, काय लागा.
नालाय कुठल्या पोरगा वळखत नाही ला.
बर बॉस आराम करा आता, असू दे.
अरे काय आराम करा, दुसऱ्याला मारायला तर अंगातला जीव जाते तुमच्या, आणि इथं लागा मला मारलाय कुत्र्या तिथं.
बरं असू दे, परत मारा त्याला.
अरे कधी कुणाला मारायला गेलो नाही, आपणच मार खाणावली कायम. आणि आराम करा म्हण.
ऐक काय करू, ब्रेक फेल होता पडली गाडी.
नालाय का ते काय मारायला ठरवलंस काय मला सगळीकडे? ब्रेक फेल होता, मारून तर टाक सरळ एकदाशी, नाही चार दिवस जगतो ते पण तुला भगवान झाले.
ओ बरा असू दे, गाडी उचला आता.
उचल तुझ तू.
ऐक
ए ए कुठं आता हायश चालवत नाही याची गाडी.
ढकलायची चला.
मग काय आणि पड म्हणजे इथं गाडी येत नाही काय, गाडी चालवती.
अहो जरा धक्का तर द्या की. अ बॉस का लय लागली काय?
अरे पाय मोडता मोडता बसलाय आणि लय लागलाय म्हणून सांगायला लागलाय.
बरं असं का बसलाय तुमचा बंगला सोडून?
अरे काय करायचं, मला असं वाटायलंय जरा आपली दहशत कमी व्हायला लागली माझी.
मग
जरा एक काम करूया, जरा जरा चौकात फिरून येऊया.
चौकात
मग काय जरा जरा फिरून आल्याशिवाय काय कळत नाही किती दहशत राहिली ती आपली.
चला चला ठीक आहे
चल आता आराम करायची वेळ राहिली नाही, दोन महिने झाला आरामच करायला लागली मी.
चला.
राहिलं का अजून लागा पडलेलं पाय दुखायला लागली माझं.
अहो असू दे हो, दुखणार की आता ब्रेक फेल होता मी तर काय करणार.
ब्रेक फेल तुला बघायलाच नव्हतं काय अगोदर?
अहो असू दे चालायचं.
काय झालं, का थांबलाय?
अरे का थांबला काय? मी लागा गावात एकातला चौकात कसला मारलेला एकाला, तरी मी लागा माझ्या काय दहशत राहील ना, कोण तोंडाड पण बंद झाली माझ्या लोक.
लाज वाटते का?
काय आलं?
काय झालं काय? एका म्हाताराला मारून दहशत वाढत असते कुठं? जरा तर सुधारायची लक्षणं बघा. मागच्या वेळी म्हातार गँग घेऊन आलतो तेव्हा मी पुढे कस तर मिटवलं या, माहिती आहे का तुम्हाला?
अरे गँग घेऊन आलतो तू आता सांगायलास मला हे.
अहो मग काय, मागच्या वेळी पोराला एका मारलेलं तवा दोन महिने गाव सोडून गेला तसा, आणि आता म्हातारच कळलं असतं म्हणजे गेला असतं कायमचाच. जरा तर ध्यान बिन असू दे काय तर. आहे ना नुसतं.
बरं राहू दे आता, माप काढ नव्हतं माझी. चल.
चल काय चल.
हॅलो, लवकरात लवकर इकडे अड्ड्यावर ये आपल्या. कुठं असची ते ये लवकर पाठायचा.
बोला की बॉस.
अरे मला आता चेन पडून झाले त्या पोराला मारल्याशिवाय.
ती मागच
मग काय त्याला मारूया म्हणजे जरा दहशत तर वाटते आपली, जरा दहशत कमी झालेली आहे आपली.
चालते, मारे त्याला.
एक काम कर, जा आणि बंदूक घेऊन ये जा.
बंदूक मार डायरेक्ट.
अरे आता बाजारात तलवारीची आपण मारणार, डायरेक्ट गोळ्या घालायच्या, त्याशिवाय दहशत वाढत असते आपली.
चला येते तुम्ही.
जा लवकर.
हो बॉस, आणली बघा बंदूक.
अरे आणलीस काय?
मग काय, चला
चल त्याला आताच मारूया. चला. अरे थांबलंय बघ, त्याला पकड, त्याला पकड लवकर.
पकडू काय?
तर मी काय केलंय?
तू काय केलंयस? मला बंदूक दाखवतेस तू? बसव त्याला खाली.
तुला का तुला का दाखवल्या?
तू दाखवतेस काय?
अहो नाही हो, तुम्हाला दाखवले नाही ना सोड.
झाला गोळ्या.
अरे काय गोळ्या कुठे नुसती बंदूक जाई.
अहो तुम्ही बंदूक आणा साईडला, गोळ्याच काय बोललाच नाही.
इकडे.